हे कानातलं इचिंग आजकाल खूप कॉमन झालेलं आहे. खूप पेशंट येतात, सांगतात माझ्या कानात खूप खाज येत राहते. तर कानात बारीक बारीक केस असतात, त्या केसांमध्ये बाहेरची घाण अडकत राहते. त्याच्याबरोबर कानामध्ये निघणारं एक द्रव्य ज्याला वॅक्स म्हणला जातो कॉमनली, हे आणि ती घाण आणि कानातली लहानशी चमडी हे सगळं मिळून एक मिश्रण होतं ज्याच्याने कानात खूप खाज येत राहते. इम्पॉर्टंट आहे की कानात कधीही इयरबड घालू नका, कधीही काड्या घालू नका, काही तेल वगैरे घालू नका. जे काही घाण येते ते एक बाहेर आलेली घाण जी असते ती फक्त एक छोट्याशा रुमालाने पुसून घ्या. एवढं केलं तरी कान तुमचा स्वच्छ राहील, कान चांगला राहील. कानात काही घालायला लागला तर कानाला जास्त इजा होईल, पडदाही फाटू शकतो आणि ह्याने ऐकण्याचंही कमी होऊ शकतो. खूप जास्त त्रास होत राहिला आणि कान बंद वाटायला लागला तर आपल्या आजूबाजूच्या ENT सर्जनकडे नक्की जाऊन दाखवा. खूप जास्त वॅक्स होऊ शकला असेल किंवा काही इन्फेक्शन असेल, हे ते बरोबर डायग्नोज करतील आणि तुम्हाला त्याची ट्रीटमेंट करतील. Thank you very much.